आजचा दिवस सोनियाचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला. आजचा दिवस सोनियाचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला. दुबळ्याच्या घरी पावणे आले, फाटके आसन बसायला दिले. दुबळ्याच्या घरी पावणे आले, फाटके आसन बसायला दिले. आजचा दिवस सोन्याचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला. पिवळे पितांबर भरजरी काठ, ऐसा शोभतो पंढरीनाथ. पिवळे पितांबर भरजरी काठ, ऐसा शोभेल माझा पंढरीनाथ. आजचा दिवस सोन्याचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला. आजचा दिवस सोन्याचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला. तांब्याचे गंगाळ पितळची थाली, पांडुरंगाची आंघोळ झाली. तांब्याचे गंगाळ पितळची थाली, पांडुरंगाची आंघोळ झाली. आजचा दिवस सोन्याचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला. आजचा दिवस सोन्याचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला. बारीक तांदूळ केसरी भात, जेवायला आले माझे पंढरीनाथ. बारीक तांदूळ केसरी भात, जेवायला आले माझे पंढरीनाथ. आजचा दिवस सोन्याचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला. उन ऊन दूध भरोने लोटा, येईन बळीराम पाळीन वाटा. उन ऊन दूध भरोने लोटा, येईन बळीराम पाळीन वाटा. आजचा दिवस सोन्याचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला. विटेवरी उभा कटेवरी हात, ऐसा शोभेल माझा पंढरीनाथ. आजचा दिवस सोन्याचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावन आला. दुबळेच्या घरी लक्ष्मी आली, आरती घेऊन बाहेर निघाली. दुबळ्याच्या घरी लक्ष्मी आली, आरती घेऊन बाहेर निघाली. आजचा दिवस सोन्याचा झाला, श्रीकृष्ण बंधू माझा पावना आला..